पंढरीनाथ भगवान की जय. कर्ज माझ्या डोईवरी, कसा येऊ पंढरपुरी. कर्ज माझ्या डोईवरी, कसा येऊ पंढरपुरी. श्रद्धा भाव मनात खूप, कसे बघावे मंगल रूप. श्रद्धा भाव मनात खूप, कसे बघावे मंगल रूप. दलिद्रित जीवन माझे आहे परीक्षा खरी, कसा येऊ पंढरपुरी. कर्ज माझ्या डोईवरी, कशी येऊ पंढरपुरी. गरिबी आणि श्रीमंती उभारल्या तूच भिंती. गरिबी आणि श्रीमंती उभारल्या तूच भिंती. कुणा कुणाला वैभव देसी, कोणी उपाशी घरी, कसे येऊ पंढरपुरी. कर्ज माझ्या डोईवरी, कशी येऊ पंढरपुरी. कर्ज माझ्या डोईवरी, कसा येऊ पंढरपुरी. योगे अनंथा उभे विटेवर, ठेवून हात करकटेवर. ठाव तुला रे अंतर्यामी, तिन्ही जगाचा तूच स्वामी. ठाव तुला रे अंतर्यामी, तिन्ही जगाचा तूच स्वामी. मुखात माझ्या नाम तुझे बा, रामकृष्ण हरी. कसा येऊ पंढरपुरी. कर्ज माझ्या डोईवरी, कसा येऊ पंढरपुरी. योगे अनंथा उभे विटेवर, ठेवून हात करकटेवर. योगे अनंथा उभे विटेवर, ठेवून हात करकटेवर. दीन पामराला अनेक वेळ पंढरीला तरी, कशी येऊ पंढरपुरी. कर्ज माझ्या डोईवरी, कशी येऊ पंढरपुरी. कर्ज माझ्या डोईवरी, कसा येऊ पंढरपुरी. कर्ज माझ्या डोईवरी, कशी येऊ पंढरपुरी. पंढरीनाथ भगवान की जय.